सिद्धीचा जो वेढा होता पन्हाळ्याला, त्यातनं संकटातून वाचून विशाळगडला पोचले होते. आणि त्याचंच औचित्य साधून मी सगळ्या शिवभक्तांना या विनंती केली की आपण विशाळगडला जाऊया तेरा तारखेला. पण सगळ्या शिवभक्तांची इच्छा ही होती की अनेक पदभ्रमंती करत असतात, पन्हाळा ते पावनखिंड जात असतात, घोडखिंडपर्यंत जात असतात, म्हणून सगळ्यांची इच्छा होती की आपण चौदा तारखेला विशाळगडला जाऊ. आणि म्हणून उद्या सकाळी आम्ही साडेआठच्या दरम्यान कोल्हापूर प्रस्थान करणार आहोत. आणि मला आनंदाने सांगायचं आहे की अनेक शिवभक्त पूर्ण महाराष्ट्रातून या मोहिमेसाठी शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी विशाळगडला येणार आहेत. अनेक संघटना अनेक वर्षापासून विशाळगड हे अतिक्रमण मुक्त व्हावं म्हणून प्रयत्न करतात, अनेक वर्षापासून करतात. मी तर या दीड वर्षातच मागच्या, मला वाटतं मी दीड वर्षाच्या अगोदर मागच्या वर्षी डिसेंबरला मी गेलो होतो आणि तिथं गेल्यावर विशाळगडची जी महाभयानक परिस्थिती पाहिल्यावर माझं मन काय राहत नव्हतं की नेमकं आपण जर शिवाजी महाराजांचा शाहूंचा वंशज आपण म्हणून घेतो आणि खऱ्या अर्थाने मग ज्या विशाळगडाने शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या विशाळगडाने शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, तारा राणी असतील, यांना संरक्षण दिलं आणि अशा किल्ल्यात, अशा विशालगड म्हणजे विशाल नाव नावाने सो विशाल आहे, अशा विशालगडावर ज्या पद्धतीने अतिक्रमण चालू आहे किंवा अतिक्रमण झालेलं आहे, दोन्ही बाजूचं झालेलं आहे. आणि म्हणून आमच्या सर्व शिवभक्तांची इच्छा ही आहे की जे अतिक्रमण तिथं झालेलं आहे, मग ते सरकारचं सुद्धा तिथं अतिक्रमण आहे, म्हणजे पुरातत्व खात्याची जमीन म्हणायची आणि राज्य शासनाने ती तिथं जमीन सुद्धा त्यांनी स्वतः कब्जा घेतलेला आहे अनेक ठिकाणी तिथं, तर या गोष्टी चालणार नाहीत. विशाळगड हा पवित्र ठिकाण आहे, म्हणजे तिथं बकरी कापणं, तिथं कोंबड्या कापणं, इतकी दुर्गंधी, मद्यपान पाहिजे तसं लोक तिथं करायचे, जसं काही हे कुठलं तरी वेगळं हिल स्टेशनच आहे, ते कुठलाही शिवभक्त खपवून घेणार नाही. आणि त्याच्यासाठी उद्या आम्ही सगळेजण शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी विशाळगडला जात आहोत.
आपण वंदन करण्यासाठी जात आहे सांगताय, तिथं आपले काही पदाधिकारी आहेत स्वराज्य संघटनेचे, ते मात्र त्या ठिकाणी अ, अनेकांना आवाहन करतायत की अ, खोरं पाट्या अशा पद्धतीच्या वस्तू घेऊन यामध्ये सहभागी व्हा.
नाही, मला काही कल्पना नाही. मी स्पष्ट सांगितले की शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी विशाळगडला आपण सर्वांनी यावं, मी या मताचं आहे. आणि काही चुकीचं नाही शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी. हा हा पण निश्चित आहे, त्यात काही चुकीचं नाही की अतिक्रमण हे मुक्त व्हायलाच पाहिजे. आणि सरकार काय नियोजन करणार आहे, सरकारची काय भूमिका आहे, एवढे वर्ष या दीड वर्षात मी भूमिका घेतल्यापासून आणि सर्व शिवभक्तांनी घेतल्यापासून तुम्ही या दीड वर्षात एक हिअरिंग लावू शकला नाही. एक हिअरिंग नाही आहे. तुम्हाला जर सरकारला जर हिअरिंग लावायचं असेल हायकोर्टात, तुम्ही आठवड्यात दोनदा लावू शकता, आठवड्यात तीनदा लावू शकता. तुम्हाला रात्री अनेक ठिकाणी बारा वाजेपर्यंत रात्री हायकोर्ट चालू आहे. मग तुम्हाला या दीड वर्षात एक हिअरिंग या जिल्हा प्रशासन किंबहुना सरकारला लावता आलं नाही का? अटॉर्नी जनरल झोपले होते का? मग ह्याचं ह्याचे प्रश्न तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना. मला सगळे तुम्ही जर प्रश्न विचारायला लागला हे बरोबर नाही ना. एवढे वर्ष का एवढे वर्ष का सरकार गप्प बसले? हे दीड वर्ष प्रामुख्याने ज्यावेळेस सर्व संघटना, मी माझं मी म्हणत नाही, सगळे संघटना एकत्र आले होते त्यावेळी, सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन ही मुवमेंट केली. बर, त्या मीटिंगमध्ये प्रामुख्याने दोन्ही बाजूचे लोक त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या मिनिट्समध्ये आहे, मिनिट्समध्ये आहे की हो आम्ही अतिक्रमण केलेलं आहे. एकशे अठ्ठावन्न काही अतिक्रमण आहेत, त्या सहा अतिक्रमणावरच काही विषय चालू आहे, बाकी एकशे एकावन्न अतिक्रमणावर बोला ना तुम्ही. का बोलत नाही तुम्ही? काय अडचण आहे? काय कोणी विषयच नाही काढायचा? एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणतो आणि स्थानिक लोकप्रतिनिधी तुमच्यावर प्रेशर टाकतो म्हणून तुम्ही का बसायचं? अहो इतिहास पहा, इतिहास वाचा. म्हणजे राज्यातला, देशातला ज्यांनी शिवाजी महाराजांच्या बद्दल वाचन, ज्यांना शिवाजी महाराज आपण आदर्श मानतो, ते हे चालून घेईल काही खपून घेऊ शकेल का जे काय चालू आहे तिथं? म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटतं की मी का प्रेस कॉन्फरन्स, म्हणजे आज मी प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, उलट मला संवाद साधायचा तुमच्याशी औपचारिकपणाने, पण तरी तुम्ही सुद्धा प्रश्न विचारता म्हणजे मला आश्चर्य आहे. हे तुम्ही ठीक आहे लोकांना समजावेत म्हणून तुम्ही प्रश्न विचारता, पण प्रश्न विचारणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे काय विचारायचा प्रश्न? म्हणजे हे तुम्हाला मान्य आहे का? जे चाललंय ते मान्य आहे? म्हणजे मी तर एवढं घाबरून गेलो की ते बघितल्यावर मला सूचना बाबा मी एवढे वर्ष काम, मला खंत वाटतं एवढे वर्ष मी काय गेलो नाही.
राजा, तुम्ही आंदोलन पुकारल्यानंतर तात्काळ सुधीरभाऊंनी दखल घेतली, जिल्हा प्रशासनानं बैठक घेतली, तुमच्याशी संवाद साधण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र तुम्ही सुद्धा त्या बैठकीवरती बहिष्कार टाकला.
म्हणजे मी चलो विशाळगड म्हटलं म्हणून त्यांनी दखल घ्यायची का? दीड वर्ष झोपले होते? साधा प्रश्न आहे माझा त्यांना, तुम्ही हिअरिंग का लावली नाही? दीड वर्षात हिअरिंग का लावली नाही? मुख्यमंत्री म्हणतात ना राज सदरवरून की राज्याभिषेक सोहळ्याच्या तिथीच्या वेळी की तुमचा विशाळगड आमच्या मनात आहे. आता काय म्हणत त्यांनी सांगावं. जिल्हा प्रशासनाला माझा साधा प्रश्न आहे, तुम्ही म्हणता आम्ही मीटिंग लावली, राजे आले नाही तिथं. हो, टाकला मी पैसे, काय नाही, काय साध्यच होणार नाही. तुम्ही दीड वर्षात काय साध्य साध्य म्हणजे साधलं नाही, काय एक हिअरिंग लावू शकला नाही. माझा प्रश्न आहे प्रशासनाला, माझा प्रश्न आहे सरकारला, हायकोर्टात तुम्ही हिअरिंग आठवड्यात दोन तीनदा लावू शकता का नाही? लावलेत का नाही? माझ्याकडे अनेक उदाहरणं आहेत, मी मुद्दाम सांगत नाही, अनेक उदाहरणं आहेत माझ्याकडे, लावलेत तुम्ही. हायकोर्टात ती बारा वाजेपर्यंत सुद्धा चालते. हा सेन्सिटिव्ह विषय ना, का तुम्ही चालवलं नाही? दररोज म्हणायचं की आम्ही अभ्यास करवलोय, आम्ही अभ्यास करवलोय, आम्ही जरा सिनियर काउन्सिलची चर्चा करवलोय. हे तुम्हाला दीड वर्ष सुचलं नाही का सिनियर काउन्सिलची चर्चा करणं? तुम्हाला सुचलं नाही की अटॉर्नी जनरलशी बोलणं? काय ती मर्यादा आहे ना. शिव म्हणजे आज मी बारा तेरा तारीख लक्षात ठेवून औचित्य साधून शिवाजी महाराज ज्या संकटातून बाहेर पडले आणि विशाळगड गेले, ज्या विशाळगडनी त्यांना संरक्षण दिलं, आज विशाळगड संकटात आहे आणि म्हणून आम्ही ती मुवमेंट केलेली आहे. त्यात गैर काय गैर काय?
पण तुम्ही तुम्ही ज्या
ही तुमची ही तुमची ही तुमची तळ
यांनी चर्चेतून मार्ग काढा.
हा,
ही तुमची तगमग तळमळ आम्ही सगळी समजू शकतो, पण याला सुद्धा आता दुसरी बाजू अशी आहे की त्याला वेगळं वळण लावलं गेलं. हिंदुत्व संघ वैयक्तिक स्तरावर तुमच्या आणलेला आहे. आज प- परवाच्या पत्रापेटीत जे प- फ- कुदळ पूजन वगैरे झालं.
ठीक आहे. हे बघा, मला मला जे को जे कोण माझ्यावर म्हणजे काय आरोप करत असतील, पण माझं मन स्वच्छ आहे. मी जे करतो आजपर्यंत मी प्रामाणिकपणाने केलेलं आहे आणि माझ्यावर बोट सुद्धा कोण तसं दाखवू शकत नाही. कारण का शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जिथं झाला, जिथे छत्रपती झाले, हा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा मान मला आणि सदाशिव भक्तांना आहे. रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन कोणी बघितलंच नाही, पाहिलं नाही, कोणाच्या पुढे विजन सुद्धा नव्हतं, त्याचा सुरुवात मी करून दिली. मी रायगड किल्ल्याचा एक टक्का सुद्धा राजकारणासाठी वापरला नाही. महाविकास आघाडीच्या वतीने सुद्धा छत्रपती शाहू महाराज उभारले होते, तिथं सुद्धा मी राज्याभिषेक सोहळा किंवा रायगडचा विषय मी केव्हा काढला नाही. आणि ते माझ्यावर आरोप ठेवतात की मी राजकीय स्वार्थ आहे माझा. आणि मागच्या वेळी सगळे संघटनातले लोक होते. दीड वर्षाची मिटिंग झाली, दीड वर्षा अगोदर जी जिल्हाधिकाऱ्यांची मिटिंग झाली, त्यांचे नाव आहेत, सगळेजण होते तिथं, मी एकटा नव्हतो. मग आता मी काहीतरी वेगळं करायला लागलोय का? माझा स्वार्थ आहे म्हणून करायला लागलोय का? अजिबात नाही. काय स्वार्थ मिळवायचंय?
शिवाजी महाराजांच्या नावाने मी केव्हा राजकारण आजपर्यंत केलेलं आणि करणार सुद्धा नाही. आणि तो माझा ट्रॅक रेकॉर्ड आहे पूर्वीचा, आज आणि याच्या पुढे सुद्धा तसा राहणार.
विशाळगडचं अतिक्रमणाचा जो मुद्दा आहे तो न्यायप्रविष्ट आहे, तो न्यायालयातूनच सुटणार असं समस्त हिंदू संघटनांचं म्हणणं आहे, अशी प्रेस झालेली आहे. तर ते
बरं ठीक आहे, माझा हा माझी मीटिंग प्रेस कॉन्फरन्स झाली की तुम्ही जाऊन कलेक्टरना विचारायचं हा न्यायप्रविष्ट विषय आहे का? मला नाही माहिती. मला इतकंच माहित आहे की त्यांचे मिनिट्स वाचलेत मी, त्यांचे मिनिट्स वाचलेत, त्या मिनिट्समध्ये क्लिअर कट आहे की एकशे अठ्ठावन्न वास्तू या अतिक्रमण आहेत आणि ज्याला तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली आहे त्यातले केस नुसतं सहा लोकांच्यावर चालू आहे, एकशे एकावन्नच्यावर बोला ना. तुमचं अतिक्रमण आहे काय? तुमचं अतिक्रमण आहे ना तिथं ग्रामपंचायत त्यांनी बांधली, तिथं ब्रिज बांधलाय, तुम्हाला कुणी अधिकार दिला ब्रिज बांधायचा? पुरातत्व खात्याची जागा आहे ना ती, संरक्षित स्मारक आहे ना ते, मग तिथं त्यांनी ब्रिज कसा बांधला? त्यांनी ग्रामपंचायत कसं उभा केलं? तिथं तुम्ही हे आम्ही मी ज्या रायगडचं संवर्धन जतन करतो, सिमेंट साधा एक टक्का वापरत नाही, तिथं तुम्ही कॉन्क्रीटचे ब्लॉक्स टाकता, पेव्हिंग ब्लॉक्स टाकता. विशाळगड हे संरक्षित स्मारक आहे, पुरातत्व खात्याची प्रॉपर्टी आहे. बाकी सगळ्या किल्ल्यांना नियम आणि या किल्ल्याला नियम नाही. ही कुठली न्यायाची बाजू आहे? हे प्रश्न त्यांना सुचत नाहीत का? हे सरकार हे सरकार ह्या त्या एका लोकप्रतिनिधी बोलतो म्हणून त्यांच्या प्रेशरमध्ये काम करायचं?
कोण लोकप्रतिनिधी आहेत?
आता काय ओपन आहे, तुम्ही माहिती घ्या ना, मी तर नाही आहे तिथला लोकप्रतिनिधी.
पण स्थानिक आमदारांचं देखील त्या
असं ना स्थानिक आमदारच धरा ना, कशाला लपवायचं नाव?
त्यांना या गडावर आस्था वाटत नाही का?
त्यांनी या त्यांनी जशी मी प्रेस घेतली ना, माझ्या बाजूला येऊन बसावं, माझी त्यांना आव्हान आहे, येऊन दे माझ्या बाजूला, मी काय चुकीचं बोलतोय विचारा.
ते मतांसाठी हे सगळं करतायत.
गेल्या पाच वर्षामध्ये विनय कोरेंकडून ब्र सुद्धा या शब्दात नाहीये या विषयात.
आता बरच्या पुढं काय लावायचं मला माहित नाही, ते तुम्ही विचारा त्यांना, का बोलत नाही ते, का बोलत नाहीत? म्हणजे महायुतीशी तुमचं संलग्न झालंय म्हणून तुम्ही प्रश्न टाकायचा त्या जिल्हाधिकाऱ्याच्यावर.
या सगळ्याला जबाबदार विनय कोरे आहेत असं वाटतं.
सुरुवात त्यांच्यापासूनच आहे आणि प्रशासन सुद्धा, प्रशासनाने सुद्धा हिअरिंग का घेतली नाही, का घेतली नाही हिअरिंग? असं कुठलं म्हणजे पॉइंट आहे की त्यांना दीड वर्षात एक हिअरिंग घ्यायला वेळ मिळाला नाही. अहो हिअरिंग मी सांगाल ना तुम्हाला, हिअरिंग तुम्हाला जर सरकारला हिअरिंग घ्यायची असेल, कुठल्याही सरकारला हिअरिंग घ्यायची असेल, तुम्हाला तुम्ही आठवड्यात दोन या तीनदा घेऊ शकता. रात्री बारा वाजेपर्यंत हायकोर्ट चाललेत, ह्याचे माझ्याकडे अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत.
मला बघायचंय.
प्रशासन मात्र या संदर्भात भूमिका मांडत असताना हा कोर्टातला विषय आहे, त्यामुळं राजेंनी जाऊ नये याची विनंती आम्ही करणार आहोत.
आता मी बोललो ना त्यांना, आता आता मी बोललो ना तुम्हाला, तुम्ही जाऊन विचारा मी काय बोललो.
बोल हा.
त्यांचा मिनिट्स तुम्ही बघा, मिनिट्स बघा, मिनिट्स बघा, त्यांचे मिनिट्स बघा.
दिशाभूल करतायत का?
तुम्हाला पण फक्त सहा विषय, सहा अतिक्रमण आहेत ते फक्त न्यायप्रविष्ट आहे, इतर नाही.
खोटी माहिती देऊन तुमची
प्रशासन दिशाभूल करते.
विचारा प्रशासनाला, विचारा ना तुम्ही. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगायला तर काय होईल?
शाहू महाराजांनी तडजोडीने कुठेतरी हा विषय मिटेल असं भूमिकेत सांगितलं पाहिजे. या संदर्भात तुमचं काय मत आहे? काय
नाही, छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती आहेत, त्यांची भूमिका रास्त आहे, काही चुकीची नाही त्यांची भूमिका. पण माझा प्रश्न हा आहे की मग सरकार का टाळा लागलेला आहे? माझी सुद्धा ती भूमिका आहे, समजूतदारपणानेच हा विषय सॉल्व्ह व्हायला पाहिजे. मी कुठं काही म्हणालो काय कायदा हातात घ्या, मी उलट म्हणालो शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आपण जाऊ विशाळगडला.
कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार त्याची जबाबदारी कोण घेणार?
प्रशासनाने हा का विचार नाही केला? माझी आज विनंती आहे, आजही वेळ गेलेली नाहीये. तुमच्या हातातलं अतिक्रमण तुम्ही काढा ना. तुम्ही स्वतः अतिक्रमण केलंय ना. जागा कोणाची आहे? ही ही जागा आहे तुमच्या पुरातत्व खात्याची. पुरातत्व खात्यानी ही इतर या गोष्टी परवानगी सरकारला सुद्धा कशी दिली? सरकारचं ग्रामपंचायत कार्यालय सुद्धा कसं उभं राहिलं? दोन हजार दोन ला तिथल्या तहसीलदारांनी तिथं बांधकाम ओके करण्यासाठी कसं परवानगी दिल्या? काय संबंध आहे? तू कोण आहेस द्यायला? जमीन कोणाची? पुरातत्व खात्याची. पुरातत्व खातं डायरेक्ट सरकारशी कनेक्ट होऊ शकत नाही, तो वेगळी आयडेंटिटी आहे. आज मला जर काम करायचं असेल, मला राज्य रायगडला उदाहरण काम करायचं असेल तर केंद्र सरकारचं पुरातत्व खातं असलं, पण मला केंद्राने सुद्धा डायरेक्ट सांस्कृतिक खात्याने सुद्धा काही ऑर्डर काढली तर होत नाही, त्याला पुरातत्व खात्यानेच ऑर्डर काढावं लागते. मला एक दगड हलवायचं असेल तर आम्हाला हलवून देत नाहीत. आणि इथं काय म्हणजे तुम्ही एवढे भरमसाठ प्रश्न मला विचारायला लागलाय, मला बोलायचं म्हणून उत्तर द्यायला लागलं, पण खरे प्रश्न हे का घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? कोण जबाबदार याला?
प्रतापगडाच्या पायथ्याशी असणारं अतिक्रमण तात्काळ काढण्यात आलं, त्याचं क्रेडिट सरकारने घेतलं, पण विशाळगडावर दिसतंय क्लिअरली आणि पाच सहा जण फक्त कोर्टामध्ये आहेत. मग इतर अतिक्रमण काढायला सरकारला काय अडचण येते असं वाटतं?
माझा प्रश्न तोच आहे, माझा प्रश्नच तो आहे, माझा प्रश्नच तो आहे.
अडचण काय वाटते?
तुम्हीच चांगला प्रश्न विचारला, माझा प्रश्न तुमच्या वतीनं त्यांना विचारा, तुम्ही का काढत नाही?
काही स्थानिक आमदारांचं तिथे त्या
ते विचारा ना तुम्ही, मला का विचारता तुम्ही?
विशाळगडचं अतिक्रमण काढायला सरकार सक्षम आहे असं कोल्हापूरतले स्थानिक नेते म्हणतात. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस
चांगली बाब आहे. मला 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 सुद्धा मला सुद्धा विश्वास आहे त्यांच्यावर, कारण का त्यांनी अफजल खानचं जे जे मूळ कबर सोडून बाकीचं जे अतिक्रमण झालं होतं ते त्यांनी काढलं आणि त्यांनी दाखवून दिलेलं आहे. हे कौतुक आहे मुख्यमंत्र्यांचं. आता मुख्यमंत्री स्वतः म्हटले, दोन उप उपमुख्यमंत्री त्यांच्या बाजूला आहेत आणि कुठनं बोललेत? रायगडच्या राज सदरवर बोललेत, ज्या राज सदरवर शिवाजी महाराज छत्रपती झाले. त्यांनी सांगावं तुमच्या मनात काय, त्यांनी सांगितले आमच्या मनात काय. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या बद्दल मला पूर्ण विश्वास आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर पूर्ण विश्वास आहे. धमक आहेत तिघांच्या, वेळ आलेली धमक दाखवायची, दाखवा. यात जर मी एक टक्का सुद्धा चुकत असलो तरी सांगावं. पण यात मी धार्मिक वळणमुळेच अनेक लोक इकडे तिकडे करतात, अजिबात नाही. दोन्ही बाजूचं अतिक्रमण आहे आणि सरकारचं सुद्धा अतिक्रमण.
या चार दिवसामध्ये देवेंद्र फडणवीसांसोबत काही बोलणं झालंय किंवा त्यांच्याकडून काय डेव्हलप झालंय का या संदर्भात?
काय सांग, सगळे सगळे हुशार आहेत, काय संबंध नाही मला डायलॉग करायचं, काही संबंध नाही मला डायलॉग करायचं.
त्यांच्याकडून
त्यांना डायलॉग करायचं असेल अजूनही वेळ गेलेली नाही.
रात्री उशिरापर्यंत काय जर तशी चर्चा झाली तर उद्याचं काय हे
नाही नाही, उद्या तर निघणार आहे, त्यात काही दुमत नाही. त्यांना जर फोन करायचं असेल ते रात्री दोन वाजेपर्यंत काम करतात. मी आज झोपत नाही, थांबतो मी. हा
वंदन काय गडाखाली पण कुठेही करता येईल असं नाही वरदला असं म्हणलं तर काय कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून असा आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून जर त्यांची भूमिका असेल.
काय असं ते कोणी सांगणार आहे, असे ते कोणी सांगणार, असं तुमचं म्हणणं आहे. हा, कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मग तुम्ही दीड वर्ष झोपला का? माझी इच्छा आहे का कायदा सुव्यवस्था बिघडावं? हा, मी मी कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातली बिघडावी, कोल्हापूर जिल्ह्यात बिघडावी, ही माझी इच्छा आहे का? तुम्ही आता पण का लांबवलंय? उलट तेराचं चौदा झाली, तुम्ही का चर्चे चर्चा झाली नाही? का चर्चा झाली नाही? तुमची इच्छा नाही का आमच्याशी फोनवर बोलावं? का फोन नाही केला तिने आम्हाला? का आमचं संभाषण झालं नाही या विषयावर अजून?
दाजी, तुमच्या आव्हानानंतर मोठ्या प्रमाणात.
वरती जेसीबी घेऊन जाऊ शकत नाही म्हणून हातोडी घेऊन जाणार आहेत का?
आता हे मी तुमच्याकडे ऐकायला लागलोय. काल मी सुद्धा बघितले की एका प्रेस कॉन्फरन्स ते प्रतीक असते हो. हातोडा ठेवणं म्हणजे एक हातोडा ठेवणं म्हणजे एक प्रतीक आहे, म्हणजे याचा अर्थ नाही की निघाले सुटले असं होत नाही ना किंवा
विशाळगड मुक्ती संग्रामाचा वसा घेऊन संभाजीराजेंनी आता मोहीम सुरू केलेली आहे.
हा काय
तर संभाजीराजेंनी आता विशाळगड मुक्ती संग्रामाचा वसा घेऊन मोहीम सुरू केली आहे.
हम्म
उद्या भवानी मातेचं दर्शन घेऊन तुम्ही निघताय, कधीपर्यंतची ही मोहीम असणार आहे?
हो
काय अल्टिमेट आता या निमित्तानं?
नाही, मी तसं काय अल्टिमेटम किंवा असं डोळ्यासमोर नाही, पण लोकांची भावना हे सरकारच्या पर्यंत पोचावी हा माझा उद्देश आहे. आणि आणि खरोखरच आहे, म्हणजे ज्या ज्या शिवाजी महाराजांनी म्हणजे स्वराज्य जे स्थापन केलं आणि जे छत्रपती झाले त्याचा सिंहाचा वाटा हा विशाळगड आहे.
पण केवळ
म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू, शिवाजी महाराजांचे नातू ताराबाई राणी साहेबांचे पुत्र करवीरचे शिवा करवीरचे शिवाजी महाराज पहिले, त्यांचा राज्याभिषेक सोहळा तिथं झाला. त्या औरंगजेब, आता हा इतिहासाचा विषय पण मला इथं माहित नाही, तुम्ही काय ते हे शूट करणार नसाल तरी मी सांगतो, त्या औरंगजेबला ज्यावेळी संभाजी महाराजांना मारलं गेलं त्याच्याकडून, त्याला वाटलं की आता आपलं सगळं ताब्यात आलं, राजा महाराज मग जिंजीला गेले. त्यावेळी ताराबाई राणी साहेबांनी राजा महाराज वारल्यानंतर सात वर्ष जो औरंगजेबला लढा दिला, त्याला वाटलं की आता आपण ताब्यात घेऊ पूर्ण, अजून ताब्यात आलं नाही, करवीर ताराबाई राणी साहेब आपल्याला सापडायला पाहिजे. तो इथं आला होता. कुठं आला होता? विशाळगडवर. त्याच्या मनात म्हणजे हे कुतुलता होती, काय हा विशाळगड आहे, या विशाळगडचं महत्व काय आहे, हा दुसऱ्या गडकोट किल्ल्यांच्या पेक्षा का विशाल आहे, म्हणून आला होता ताराराणींना तर पकडा का ती ताराराणींची सुद्धा एक राजधानी होती पन्हाळ्याच्या बरोबर. एवढा मोठा इतिहास असताना सुद्धा म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की आपण किती प्रश्नाचे हे करायला लागलोय.
राजे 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 या निमित्तानं या निमित्त
राजे आपण राजे आपण दीड वर्षापूर्वी दीड वर्षांपूर्वी राजे आपण गेला होता, त्याच्यानंतर इशारा दिला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं राजसभेवरून, त्याच्यानंतर सरकारनं काही केलं नाही. उद्या आपण पुन्हा विशाळगडावर जाणार, उद्याच्या नंतर पुढची भूमिका काय असणार आहे? कारण सरकार हे आतापर्यंत केले नाही तर इथून पुढे करेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही बघा, सगळ्या संघटना असतील, मी एकटा नाही लढत, अनेक संघटना या ह्याच्यासाठी लढाल्या. माझ्या अगोदर अनेक संघटना आहेत ज्या म्हणजे विशाळगडला न्याय मिळवून देण्यासाठी लढायला लागल्या. मी आता आलोय दीड वर्षात, प्रामाणिकपणे सांगतो मी. तर ते सगळे एकत्र बसतील आणि मला पूर्ण विश्वास आहे की शिवाजी महाराजांच्यावर जर या सरकारवर जे ज्या पद्धतीने म्हणतात हे आमचं काय शिवराज्य आहे, हा शिवराज्यच म्हणतात काय आमचं शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आमचं चालणारं हे सरकार आहे, तर तुम्ही दाखवून द्या की आम्हाला आमचा हेतू प्रामाणिक आहे की जे अतिक्रमण तिथे घडलेलं आहे आणि पण ते सरकारने सिद्ध केलेलं आहे आणि लोकांनी मान्य केले तिथल्या.
राजे, तुम्ही ही विशाळगडावर जाण्याची घोषणा करतावेळी अनेक शिवभक्तांनी तुम्हाला पत्र पाठवली, त्यामध्ये उल्लेख केला असा उल्लेख केला होता. हे अतिक्रमणाचा विषय आहे का आणखीन काही तिथं ऍक्टिव्हिटीज घडतायत त्या संदर्भात तुम्हाला पत्र किंवा माहिती होत आहे?
नाही, पत्र असे माझ्याकडे डायरेक्ट आले नाहीत, पण अनेक लोकांकडनं मी जे ऐकलंय अतिक्रमणच्या बरोबर दहशतवादी सुद्धा तिथं कोणतरी येऊन तिथं विशाळगडला राहिला होता. वातावरण अजिबात सेफ नाही आहे तिथं, असुरक्षित आहे. आणि आम्ही ज्यावेळी शिवाजी महाराजांना वंदन करायला जायचं तर मला वाटते ते पुस्तक सुद्धा मी वाचताना पुस्तकात सुद्धा नोंद आहे, ते आपले सांगलीचे कोणतरी एक सतीश अकोलकर काहीतरी आहे, त्यांनी पुस्तक लिहिलं ते, म्हणजे त्यांनी डायरेक्टली इतकी दुर्गंधी आहे तिथं, म्हणजे डायरेक्ट स्लॉटर हाऊस, कत्तलखाना तिथं चालू असतो.
ठीक आहे, काय करणार.
काल काल जे हिंदुत्ववादी संघटनांनी पण पुन्हा एकदा आव्हान दिलं, फक्त विशाळगडच नाही, सगळ्याच गडकोट किल्ल्यावर अतिक्रमण जर काढायचं तुम्ही काम घेतलं तर आम्ही तुम्हाला मदत करू.
हो, शंभर शंभर टक्के माझा हेतूच तो आहे. सगळ्या गडकोट किल्ले, सगळे महाराष्ट्रातले गडकोट किल्ले हे अतिक्रमण मुक्त पाहिले. आता आपण विषय घेत घेतला कारण का तो सगळ्यात जास्त अतिक्रमण तिथं झालेलं आहे आणि सगळ्यात संवेदनशील विषय तो झाला आहे. सगळ्या गडकोट किल्ल्याचं अतिक्रमण निघायला पाहिजे. आणि मी हिंदू नाही का? मी हिंदू नाही का? तुम्ही असं ते हिंदुत्ववादी काय म्हणून मी हिंदूच आहे.
तसं त्यांना प्रश्न विचारला.
हा हा
राजे उद्या उद्या
राजे, तुम्ही वंदन करायला खरं तर जाताय, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ट्रेंड सुरू आहे विशाळगड मुक्तीचा, पण मोठ्या प्रमाणात तरुण देखील त्या ठिकाणी उद्या येणार आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील या
नाही, कायदा सुव्यवस्था बिघडू नये माझी सुद्धा इच्छा आहे, पण सरकारला सुद्धा तिची तीव्रता वाटायला पाहिजे. माझी सुद्धा इच्छा आहे तिथं बिघडू नये म्हणून, मी त्या मताचा नाहीच आहे, पण सरकारला सुद्धा ती तीव्रता वाटायला पाहिजे ना त्याची. का लोकांच्यात हा उठाव आहे?
त्यांना बिघडाविषयी वाटत बिघडाविषयी वाटत असं.
हा, मी त्या सरकारमध्ये नाही ना, मला माहित नाही.
राजे काय सांगाल, उद्या हजारो कार्यकर्ते येणार आहेत, काय आव्हान असणार आहे?
नाही, आम्ही सगळे वंदन करायला निघालोय. पूर्ण महाराष्ट्रातून शिवभक्त यायला लागले, त्याचा आनंद आहे मला. मी एक शिवभक्त म्हणूनच निघालोय आणि ज्या ज्या परिस्थिती शिवाजी महाराजांनी तो वेळा चुकून विशाळगडला गेले होते त्याचं पूर्ण स्मरण करू आणि आनंद लुटू, त्यासाठी निघालो.
प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं मोठी या.